बुबनाळ तालुका शिरोळ येथील फ्रेंड सर्कल सार्वजनिक गणेश मंडळानं यावर्षी देशभक्तीपर आधारित ऑपरेशन सिंदूरचा लक्षवेधी देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी बुबनाळसह परिसरातील आबालवृद्धांची गर्दी होती. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी काही भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून त्यांना ठार करण्यात आलं. याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरद्वारे त्यांच्या घरात घुसून हल्ला करून त्यांची अनेक दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली. तसेच या दहशतवाद्यांना ठार करून पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय पर्यटकांचा बदला घेतला होता. याच धर्तीवर फ्रेंड्स सर्कल गणेश मंडळानं ऑपरेशन सिंदूर हा देशभक्तीपर देखावा तयार करून भारतीय सैन्याबद्दल या मंडळानं आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. हा देखावा पाहणारे आबालवृद्ध भाविक मंडळाचं कौतुक करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.